जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर म्हणजे आता रक्षाबंधन होऊन गेलेलं आहे आणि रक्षाबंधन झाल्याच्या नंतर दोन तीन दिवस पण झाले, पण आम्ही इथं नसल्यामुळं रक्षाबंधनच्या आत्ताशी हार्दिक शुभेच्छा देतोय.
कारण आता आम्ही माहेरी गेलो होतो रक्षाबंधनला, त्यामुळे व्हिडिओ काय आम्ही काढला नाही आणि त्याच्यामुळे व्हिडिओ दोन चार दिवस झाले तसं व्हिडिओ पण आमचा पडला नाही. त्यामुळे म्हणलं आता आता आम्ही आलेलो आहे दोघी पण आज माहेरावरून, तर म्हणलं आता सगळ्यांना आपल्या पूर्ण युट्यूब फॅमिलीला हा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा द्यावा म्हणून म्हणलं आज एक छोटासा ब्लॉग बनवूया.
तर पा आता दोन तीन दिवसापासून व्हिडिओ नव्हता आणि त्याच्यामुळे म्हटलं छोटासा एक ब्लॉग व्हिडिओ बनवू आपण. तर आता म्हणजे आम्ही छोटासा एक व्हिडिओ बनवू राहिलो आणि दिवस पण माळवला आणि यायला पण आम्हाला थोडासा टाइमच झालता दोघीला पण. आम्ही दोघी पण संगत गेलो होतो आणि संगत आलो. तर पाच वाजता आलो होतो आम्ही दोघी पण संगत.
पाच वाजलेच असतील म्हणा आपल्याला यायला, कारण मग थोडं उशीर पण झाला आणि पावसाचं पण वातावरण तयार झालंय सकाळपासून.
हा, पाच वाजले होते.
थोडं थोडं तिकडं चालू होतं, इकडे काही पाऊस झालेला नाही, पण मग आमच्या तिकडं म्हणजे मम्मीच्या तिकडं थोडासा पाऊस चालू होता आणि मग थोडं उशीर झाला यायला. तर संध्याकाळ झाली होती ना, आता बघा पूर्ण असं म्हणजे दिवस माळवलेला आहे. आणि आमच्या ताई पण अजून आले नाही रक्षाबंधनला, म्हणजे ओळीला आलेलाच नाही ते अजून. ते आता काय माहित कधी कधी येत्या.
आता तरी दोन तीन दिवसांना येणार आहे रक्षाबंधनला, म्हणजे शाळेला सुट्टी नाही राहत त्यांच्या मुलांना, त्याच्यामुळे मग ते म्हणे आता शनिवार सुट्टी पाहूनच येईन म्हणे.
हा मग काय उशिरा थोडस येणार ते. आम्ही ते म्हणे तुम्ही जाऊन या, मग नंतरून मग मी येईन म्हणे.
हा,
दोन चार दिवस झाले होते. आणि का का तिकडचा सप्ताह चालू होणार होता ना,
सप्ताह मी गेले त्या दिवशी चालू झालता आणि म्हणजे सप्ताह इतका मोठा होता आणि यंदा तिथं लय मोठा होता आणि म्हणजे इतका आनंद वाटला लय भारी. मी दोन तीन दिवस सप्त्याला गेले, कसे दिवस निघून गेले ते पण कळालं नाही.
दरवर्षी राहतो का?
दरवर्षी राहतो रक्षाबंधन शाळेला आणि मला तर इकडे यावं पण वाटत नव्हतं.
हा का,
शंभूच पप्पा घ्यायला आले तेव्हा पण मला असं वाटत होतं नाहीच म्हणून जायला, कारण सप्ताह इतका भारी चालू होता तिकडे, शंभू सुद्धा येत नव्हता इकडं.
हा ना.
हा
सप्ताह म्हणल्यावर तर एकदम म्हणजे असं भारीच वातावरण राहतं, कारण एकदम असं तिथलं म्हणजे एकदम भक्तिमय असं वातावरण झालेलं राहतं. आणि वाटलं बरं का मला पण, कारण माझ्या पप्पांनी ते बी म्हणले होते का वाडीला सप्ताह चालू होणार आहे म्हणून गंगापूरच्या तिकडं, तर एक दिवस जाऊ म्हणे.
हा,
मग काय म्हणतात कधी जाते समाप्ती कधी काय त्याची?
समापती सोमवारी ना.
हा का, हा म्हणतो ते जन्माष्टमीला राहती म्हणे.
हा,
तर मग त्यांच्या तिकडले म्हणजे तिकडले लोक पण जाणार होते.
आणि गोकुळाष्टमीला इतका मोठा राहतो तिथं, म्हणजे संध्याकाळी कृष्णाचा जन्म राहतो बारा वाजता आणि मोठा असा गोकुळाष्टमीचा तिथं म्हणजे मस्त कार्यक्रम राहतो आणि बारा वाजता कृष्ण जन्म केला जातो. तर पाळणा ते एकदम भारी बांधि बांधिलेला राहतो.
हो आपण जर मम्मी त्या जर म्हणल्या तर जाऊ थोडा वेळ, असं एक घंटा दोन घंटे भर जाऊ.
हो ना,
हा ना. मग तर एकदम भारी असं वाटलं. आणि माहेरी गेल्यावर कसं थोडस आनंद वेगळाच राहतो, कारण आता इकडं आपलं कसं काम चालूच राहते, तसं माहेरी गेल्यावर एकदम म्हणजे आराम राहतो, सगळ्या काही गोष्टी म्हणजे आपल्या मनासारखे राहतात. तसं काही नाही इथं पण तसंच आहे म्हणा, पण मग किती केलं तर सासरीपेक्षा माहेरी जाणं म्हणजे ते एकदम असं वेगळा
म्हणजे माहेराला काऊन वाटत जावं, म्हणजे तिथं काही काम नाही राहत आणि सासरी काम राहतं, त्याच्यामुळे मग असं वाटतं की माहेराला जावं म्हणून.
थोडं भारी वाटत.
हम्म,
मग काय ग, तर सोनपापडी बी मस्त आलेली आता दोन चार दिवसापासून फोनला सुट्टी होती तिच्या पप्पाच्या, आणि आता मस्त फोन घेऊन बसलेली. इकडे चाल.
येऊ राहिली का?
वहिनी काही रक्षाबंधनाला काही गिफ्ट बिफ्ट दिलं का नाही काही?
आता काय माहिती भो, मग तसं झालं ना, काही गिफ्ट नाही काही नाही.
हा तसे झालं का?
मग आता
तुम्ही तर म्हणले होते काहीतरी घ्यायचं म्हणे, फोन बिन.
काय घेत्या
फोन घ्यायचा होता ना?
घ्यायचं?
तर अं, तुम्हाला माहित तरी आहे का गिफ्ट आणायला आता गिफ्ट देते ना, रक्षाबंधनला गिफ्ट नाही दिलं कसं काय होईल?
काय दिलं मग?
आणि मग ताईला फोन आणला.
कोणचा फोन आणला?
तुम्ही पाहिलं नाही का?
नाही ना.
तुम्हाला दाखवत थांबून.
तर पहा म्हणजे अं, ताईच्या भावानी फोन दिलेला आहे ताईला रक्षाबंधनासाठी गिफ्ट. खोला ना.
तरी बघा हे पहा ना, मला काही कळत नाही त्याच्यामध्ये, तुम्ही पहा ना.
कोणचा आहे वहिनी? हा कळत नाही, कळत नाही.
हे पहा काय रिअलमीचा नार्जोचा आहे.
नार्जोचा आहे का?
हम्म हे बघा
तर पहा आता ह्यो फोन गिफ्ट दिलेला आहे ताईला अं, भैयानी.
कसं आहे
मस्त आहे ना, चांगला आहे ना.
हे बघा ना.
हम्म, तीन कॅमेरे आहे का ना?
हा नवीन मॉडेल आहे.
तीन कॅमेरे ना.
हा हा हा
हा
चांगला आहे ना.
चांगलं आहे. आता काय बरं आहे गरीब लायकी गिफ्ट.
बरं आहे तुमचं चालत लय तिथं फोन घ्यायचा फोन घ्यायचा
हा मग आता दिला.
आहे की नाही?
हा
वहिनी तुम्ही फोन आणला पण कविता काय आणलं?
कविता ना म्हणजे मी तर फोन आणला, पण कवितानी सगळ्यात अशी मस्त वस्तू आणलेली आहे.
हा काय आणलेली?
तिने डायरेक्ट सोन्याचे असे मस्त कानातले करून आणलेले.
हा का?
मग
मग आता कानातले होते ते मोठले होते झुंबर आणि वापरायला होते. मग मम्मी त्या म्हणे का तुला कानातलेच करून देऊ म्हणे, मग दोन ग्रॅमचे कानातले करून दिले भैयानी.
मग काय त्या फोन पेक्षा तर जास्त किंमत आहे आता सध्या, गोल्डला जास्त महत्व आलेलं आहे, त्यामुळे मग
हा हा हा.
बरं आहे आपलं छोटस गिफ्ट काहीतरी.
छोटं कशाचं फोन पेक्षा बी जास्त किंमत त्याची. तर आमच्या दोघींचे गिफ्ट तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणजे रक्षाबंधन पण आमचं चांगलं झालं एकदम मस्त असं खुशीमध्ये. तर तुमचं पण रक्षाबंधन तुम्ही कसं सेलिब्रेट केलं आम्हाला ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता उद्यापासून आमचे म्हणजे रेग्युलरचं रोजचं रुटीन चालूच होणार आहे आणि व्हिडिओ पण आपण रोज आता टाकत जाऊ.
हा रोज टाकत जाऊ आता.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.